Hello everyone, welcome back to my channel. तर सकाळ सकाळ हल्ली ना जरा पण उठूसं वाटत नाही, कारण का सध्या पावसाळा चालू आहे आणि पाऊस पण पडतो आहे बऱ्यापैकी आणि जरा थंडावा झाला आहे, त्याच्यामुळे जरा पण उठूसं वाटत नाही. झोपून राहावंसं वाटतं, पण काय करणार, pillu आहे त्याच्यामुळे उठावंच लागतं. pillu नव्हती तेव्हा खूप आराम केलेला. सो सकाळी उठल्यानंतर पहिला चहा ठेवलेला, सो चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर पिल्लूसाठी जेवण वगैरे, सॉरी, पिल्लूचा ब्रेकफास्ट करायचा होता. सो आज पिल्लूला ब्रेकफास्टला मी फर्स्ट टाईम शेवयाची खीर देत होती. सो ही शेवया घरी केलेल्या आहेत, या आईने दिलेल्या आहेत गावावरून करून. सो त्याच्यासाठी शेवया घेतले, दूध, इलायची, वेलची आणि ड्रायफ्रूट्स पावडर, तूप. सो आपण करतो ना आपल्यासाठी, सेम तसंच करणार आहे, फक्त साखरेऐवजी गूळ वापरणार आहे. सो पहिलं मी तुपामध्ये हे भाजून घेतलं अगदी नीट चांगलं. आणि तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही तुमच्या बाळाला पहिल्यांदा देत असाल ना तर थोड्या क्वांटिटीमध्येच करा. मी पण अगदी थोड्या क्वांटिटीमध्येच केलं आणि पिल्लूला मी हे फर्स्ट टाईम देत होती. तिने एवढं खाल्लं नाही, पण खाल्लं बऱ्यापैकी. आता हे मी तिला 2-3 दिवसांनी, 4-5 दिवसांनी दिलं ना की मग तिला ती हॅबिट होऊन जाईल आणि ती खाईल. आणि सहसा ना pillu आमची गोड कमी खाते, त्याच्यामुळे ती जास्त नाही खात आणि मला माहीत होतं ती जास्त नाही खाणार. सो मी नॉर्मलच केलं. तुमच्या बाळाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही हे देऊ शकता. सो पहिले हे तुपामध्ये अगदी नीट भाजून घ्यायचे आणि हे घरगुती म्हणजे घरी केलेल्या शेवया आहेत, शेव आहे आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं आहे. सो दूध टाकल्यानंतर पण त्याला नीट अगदी परतून मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग वेलची आहे ती टाकायची. तुम्ही त्याला म्हणजे पावडर येते ना पावडर फॉर्ममध्ये, ती पण टाकू शकता, पण पिल्लूला ना वेलचीची टेस्ट आहे ना ती आवडत नाही, त्याच्यामुळे मी असंच टाकलं, जेणेकरून झाल्यानंतर त्याचा फ्लेवर उतरल्यानंतर ती वेलची मला काढता येईल, कारण का तिला नाही आवडत आणि ती मग नाही खात. आणि ही ड्रायफ्रूट्स पावडर आहे, ही मी करून ठेवली आहे, सो ती पण बरं पडतं. मग ड्रायफ्रूट्स पावडर टाकली आणि आता ह्याला उकळी येईपर्यंत चांगलं उकळू देणार आणि नंतरच गूळ टाकणार मी त्याच्यामध्ये. सो आता ह्याला चांगले एक दोन अशी उकळी आली ना की ते चांगलं घट्टसर होणार. मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दूध ॲड सॉरी गूळ पावडर ॲड करायची आणि अगदी टेस्टी लागते, आपल्यासारखीच लागते, फक्त आपण गूळ टाकतो ना त्याच्यामुळे थोडीशी टेस्ट आहे ना ती वेगळी होते. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही खजूर प्लस गूळ हे पण ॲड करू शकता, अजून टेस्टी लागेल. नंतर माझ्या माइंडमध्ये आलं की खजूर टाकला असता तर तरी पण चाललं असतं, अजून जरा टेस्ट चांगली आली असती. सो तुम्ही खजूर आणि गूळ दोन्ही पण टाका, सेम नाही, खजूर जास्त घेतला ना तर गूळ कमी टाका, कारण का दोन्ही पण गोड असतं, त्याच्यामुळे दोघांचा रेशो सेम घेतला ना तर गोड खूप होईल त्याच्यामुळे. आणि गूळ टाकल्यानंतर आपल्याला ते अगदी हलवत राहायचं आहे व्यवस्थित. आणि जेव्हा उकळी येऊन गेल्यानंतरच गूळ टाका, नाहीतर कधी कधी आहे ना हे खीर फाटण्याची शक्यता असते. गूळ काय काय लोकं गूळ टाकला ना की काय काय गोष्टी फाटतात असं ऐकू नये, त्याच्यामुळे कधी पण उकळी येऊन गेली ना एक चांगली की मगच तुम्ही हे टाका, गूळ टाका, जेणेकरून ते एकदम मिक्स करत राहिलं ना की मग थोडं तर घट्ट होऊन जातं ऑलरेडी. आणि मग पटकन हलवायचं, गूळ मेल्ट होईपर्यंत हलवत राहायचं आणि मग गॅस बंद करून द्यायचा. अशा प्रकारे आहे ती खिचडी शेवयाची तयार होते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, अगदी छान लागते. पिल्लूने तुम्हाला बोलल्याप्रमाणे थोडंसंच खाल्लं पण खाल्लं. आता मी तिला हे तुम्हाला माझ्या ह्या रेसिपीमध्ये आता दिसेल माइट बी 4-5 दिवसांनी, कधी 2 दिवसांनी पिल्लूला असं स्नॅक किंवा काही देताना. आणि पिल्लूची ही खीर आहे ती रेडी आहे. आता तिला भरवेल वगैरे आणि मस्त झालेली, वास पण येत होता चांगला. आणि आम्ही पण टेस्ट करून बघितलेली. फक्त तुम्हाला बोलली ना साखरेऐवजी गूळ घेतला, त्याच्यामुळे थोडासा चेंजेस झाला. आणि खाऊन झाल्यानंतर ना मी रिचलचे एपिसोड लावलेले, तर pillu बघा गाण्यावर कशी नाचते, हे तिचं चालू आहे beep beep beep.
The bus go beep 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 beep. The wipers on the bus go swish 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 swish.
The wipers on the bus go swish swish swish.
The babies on the bus go meow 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 meow.
अगदी सगळं नीट करते ती. The babies on the bus go way way way. तिला ते करते ती, पण ती आणि आत्ता नाही केले तिने.
The people on the bus go up and down, up and down, up and down.
The people on the bus go up and down, up and down, सगळं करते ती.
The mummies on the bus go
रिचलचे तुम्ही जर episode बघत असाल तर कळत असेल.
on the bus go open and shut, open and shut, open and shut.
इथे तिचा डान्स करून झाला आणि आता तिची बडबड चालू आहे. सध्या ती 2 गाण्यांवरती चांगली हँड मुवमेंट करते, जसं की the wheels on the bus आणि जॉनी जॉनी, त्या 2 गाण्यावरती चांगलं. आणि त्याची बडबड ऐका तुम्ही आता.
काय बोलते? आमच्या पिल्लूची बडबड आहे का? काय बोलते काय माहिती. बाहेर आहेत ते सगळ्या डोअर मॅट, पिल्लूच्या शू पुसायच्या मॅट्स आहेत, म्हणजे टी शर्ट्स वगैरे आहेत. काय बडबडते?
सो ती झोपून उठल्यानंतर मग पटकन मी तिला खिचडी घालत होती, मिक्स डाळची, मूग डाळ आणि मसूरची खिचडी अगदी मस्त होते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. सो त्यासाठी सगळं रेडी करून ठेवलं आहे आणि आता राई टाकलं आहे, त्याच्यानंतर जिरे टाकले आणि मी कॅमेरा स्टेबल नाही ठेवलेला कारण का पटपट करायचं होतं, त्याच्यामुळे राई टाकलं, जिरं टाकलं, हिंग टाकलं, लसूण टाकलं, कढीपत्ता टाकला आणि त्याला तेलात थोडंसं परतू दिलं. हे ॲक्च्युअलमध्ये मी दुपारी pillu ला लंचसाठी केलेलं ही खिचडी. pillu आमची भरपूर टाईपच्या खिचड्या खाते आणि तिला आवडतं आणि मी डेली एकच खिचडी नाही बनवत, प्रत्येक टायमाला वेगवेगळी बनवते, त्याच्यामुळे ती आवडीने खाते. जरी तडका एक असला तरी फ्लेवर वेगवेगळा असतो. सो लसूण टाकलं, लसूण अगदी परतवून घेतला, नंतर मग टोमॅटो ॲड केला. टोमॅटो पण मी थोडासा जास्त टाकला कारण का जरासा फ्लेवरमध्ये चेंज आला ना की मग तिला चांगलं वाटतं. सो टोमॅटो टाकलं, टोमॅटो तुपामध्ये परतवून घेतले, मग हळद टाकलं, गरम मसाला टाकला, धणे पावडर टाकलं आणि आता हे आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण असे बाळ तुमचं खात असेल ना तर खिचडी वगैरे ट्राय करा, अगदी आवडीने खातात ते. मूग डाळ आणि मसूर डाळ आणि तांदूळ धुवून ठेवलेले ते टाकले, त्यांना मिक्स करून घेतलं. थोडीशी क्वांटिटी तुम्हाला जास्त दिसेल कारण का आज दीपकचा उपवास आहे, त्याच्यामुळे मला आणि pillu ला एकच केलं आहे हेच. सो मी पण हेच खाणार आहे pillu मधलं. सो ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी मसाले नाही टाकलं, मिरची नाही टाकलं, काहीच नाही टाकलं, नॉर्मल करतात तसं टाकलं. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे, कोथिंबीर टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आणि एकदम मिक्स करून ह्याच्या 4 किंवा 4 शिट्ट्या घेऊ शकता. आता तुमचं बाळ जर प्युरी खात नसेल तर तुम्ही ते मिक्सरला लावून देऊ शकता. आणि ना ह्या मुगाचे म्हणजे अख्खे मूग नाही आहे, अर्धे मूग आहेत, त्याची पण खिचडी अप्रतिम लागते. अर्धा तास आधी भिजत ठेवून नंतर त्याची खिचडी केली ना तरीही खूप मस्त लागते, टेस्टी लागते. कधीतरी ह्याची पण खिचडी ट्राय करा, नसेल तुमच्याकडे तर नक्की बाय करा हे. आणि pillu चं झालेलं जेवण वगैरे आणि तिची बडबड बडबड चालू होती आणि तिला हे 2 क्लिप भेटलेले आहेत, तर त्या क्लिपसोबतच होल टाईम ती दिवसभर तुम्ही बोलू शकता, त्याच्यासोबतच खेळत होती. आणि आता तिचं तेच चालू आहे गाणं रिचलचं आणि आता ती जरा पण बसत नाही, इकडे तिकडे चालून इकडे तिकडे चालूनच तिचा सगळा कार्यक्रम चालू असतो.
Swish, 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 swish.
Open and shut.
चालता बोलता नाचत बसले. आणि नंतर आम्हाला खाली जायचं होतं. सो तिला मी रेडी वगैरे केली, कारण का आज इव्हिनिंगला वडापाव करणार होती. सो त्याचं सामान वगैरे घ्यायला म्हटलं दुपारीच जाऊया, परत संध्याकाळी गडबड नको. त्याच्यामुळे आम्ही 3च्या दरम्यान खाली गेलेलो आणि पाऊस पण नव्हता आणि ऊन पण नव्हतं. सो मिडलमधलं एन्व्हायरमेंट होतं. सो त्याच्यामुळे गेलो. पिल्लूने ते क्लिप काय खाली गेलो की खालून जाऊन आलो. pillu झोपली तरी ते क्लिप तिने सोडले नाही, ती घेऊनच ते क्लिप निघाली आणि तिला रेडी वगैरे केले. सो निघता निघता आणि हे क्लिप आम्ही घ्यायचा प्रयत्न केला, पण ती काय सोडत नव्हती, खूप रडत होती, अंग वगैरे टाकत होती. म्हटलं जाऊन दे, चल घेऊन, काय आता होतंय. मग तसंच तिला घेऊन आलो आणि मग दीपक बाईक काढत होता. सो pillu तिथे तिथे तिची वेट करत होती ॲज युजुअल, गाडी कधी निघते, मी कधी बसते. बघते अगदी मोठ्या माणसासारखी तिथे उभी आहे आणि हे करते. तिचं पूर्ण लक्ष दीपककडेच होतं, गाडीकडे होतं. आणि जशी त्याने गाडी काढली तिला दिसलं आणि तिच्या तोंडाचे तुम्ही एक्सप्रेशन चेक करा, फक्त एक्सप्रेशन बघा. हां, आणि गाडी निघाली, गाडी चालायला लागली तशी ती पण चालायला लागली. आणि मग दीपकने तिला असं पुढे उभं करून तिला एक राऊंड मारून दिला. सहसा आम्ही तिला असं पुढे बसवत नाही, पण आज म्हटलं बघ राहते का उभी. आणि मोस्टली करून आम्ही तिला तसं कधीच नाही बसवणार. सो ती अशी पुढे उभी राहिली आणि अगदी पद्धतशीर आली. मला तर भीती वाटत होती की ती नीट राहते की नाही उभी, पण नीट उभी राहिली आणि तिला एक असा बिल्डिंगभोवती राऊंड मारून दिला. त्याच्यानंतर सामान आणायला आम्ही शॉपमध्ये गेलो. मीच गेली एकटी, ही दोघं काय आली नाही. pillu तर नकोच बोलत होती यायला, कारण का तिला शॉपिंग सेंटरमध्ये जायला कंटाळा येतो. आणि क्लिप बघा, दोन्ही पण तिचे ॲज युजल हातात. सगळं घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. 2-3 सामान घेतलं आणि आम्ही घरी निघालो. क्लिप पिल्लूच्या हातातून अजिबात सुटेना, ते अगदी प्रॉपर तिने पकडून ठेवलेले आणि कशी बघत होती. आणि घरी गेल्यानंतर मग तिला झोपवली, झोपली ती, कारण का ती खूप क्रँकी झाली घरी आल्यानंतर.
आज दीपक घरी आहे, आज त्याचा फास्ट आहे. सो आता तो गेलाय मंदिरमध्ये.
सकाळी आम्ही साबुदाण्याची खिचडी केलेली आणि आता वडापाव करणार आहे घरी. त्याला वडापाव खायचा होता सो. आणि मी फोनवरती बोलते ना तर pillu माझ्याकडे कशी बघते बघा तिला. मी असं असं करते ना, तिला वाटतं माझ्या हातात काय नाही आहे, काय नाही आहे, हां काय नाही आहे, हात आहे माझा तो. हे तुझं बिस्किट कुठे आहे? कुकरच्या शिट्टीचा आवाज येतोय, बटाटे शिजत आहेत आणि pillu ला दिले बिस्किट. pillu बिस्किट खाते. pillu ने आता जस्ट दूध पिला, मोठी बॉटलभर थोडासा. सो आता तिला थोड्या वेळाने बनाना फीड करेन. फिरणं चालू आहे तिचं, फिरणं चालू आहे. जस्ट दिवा लावला. आता मला ना अगरबत्ती लावायला जाम भीती वाटते, कारण का pillu आहे ना अगरबत्तीचं स्टँड ओढते आणि जर आतमध्ये लावले पण भीती वाटते. म्हणून अगरबत्ती संपेपर्यंत ना मला इथे असं बसून राहावं, संपेपर्यंत बसून राहावं लागतं. आणि जर दिवा लावला आणि मला काय काम आहे तर मी अगरबत्ती आहे ना, जेव्हा मला इथे बसायचं असतं ना तेव्हाच मी अगरबत्ती लावते, ना तर मग मी अगरबत्ती स्किप करून टाकते, फक्त मग दिवा लावते. कारण का हिनी हात लावला, हात भाजला, त्याची भीती वाटते. सो ते बंद केलं. आणि कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा. काल मी 2 पार्टमध्ये हे केलं, कारण का वटपौर्णिमेच्या दिवशी pillu खूप क्रँकी झालेली, त्याच्यामुळे मग मी शूट वगैरे करत बसले नाही. आणि आता पाऊस नाही आहे, पाऊस थांबलाय, वडापाव करणार आणि पाऊस थांबलाय. सो आता बटाटे बॉईल होत आहेत, भाजी करेल, चटणी करेल. मी तुमच्याजवळ रेसिपी शॉर्टमध्ये शेअर करेल. सगळ्यांना तर वडापावची रेसिपी माहिती असते, फक्त मी माझ्या पद्धतीची चटणी कशी करते ना ते तुमच्याजवळ शेअर करेल. अजून कुकीचा कुकर लावायचं, pillu ला काय खायला द्यायचं आहे ते अजून डिसाईड नाही आहे. बघूया तिला काय द्यायचं आहे. विचार करते मूग डाळचं सूप किंवा असं गाजर बीट बीट टाकून, पण तिने ते भरपूर दिवस खाल्लं नाही, मग मला नाही माहिती ती खाईल की नाही, पण ट्राय करेल ती खाते का बघेल जरासं वेगळं. सो मी ते एक रेसिपी तुमच्याजवळ शेअर करेल. अगरबत्ती जवळ जाते, आता गेली की तुम्हाला दाखवते. बघूया ती जाते काय. तिला नो बोलली ना की ती लगेच येते, दाखव जात, पण आता नाही जात. आता तिला जोरात ओरडली ना नो, तर ती ते नाही गेली. तिला कुठल्याही गोष्टीला नो बोललं ना की ती नाही जात. आणि आम्ही मगाशी खाली गेलेलो दुपारी, तुम्ही तो ब्लॉग बघितला असाल, तो बघितला असाल तेव्हा डायपर घातलेलं तिला, ते अजून काढलं नाही, आता काढेल डायपर तिचं. झोपली ना आता, बिस्किट वगैरे खाल्लंय तिने, बिस्किट दिलेले तिला एक. सो आता बघा ते तिकडे गेली नाही. तिला एकदा नो बोललं ना आणि शी बोललं ना की तिला आता समजतं की ती तिथे जातच नाही, करतच नाही काय परत. म्हणजे तिकडे जाऊन ती स्वतःच नाही अशी मान हलवेल, नो म्हणून अशी मान हलवेल आणि तिथून रिटर्न येईल ती, पण ती जाणार नाही. मी वाट बघते तिचं. आता चालू आहे तिचं चालणं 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 चालणं.
ती बघा बीप बीप करते, ती बघा. सेम मुवमेंट शिकली pillu बघून. तुम्ही पण दाखवा हे, म्हणजे शिकून जातात. ती बघा बीप बीप करते, ती दाखवते बघा, ती बीप बीप बघा, ते बघा करते ती, थोडं थोडं करते, जमेल तसं. आम्ही शिकवलं पण नाही एवढं. मी म्हणजे मी नाचायची त्याच्यावरती, स्विश स्विश असं येतं तिला. हे हालते ना ते नाही जमत, मग ती स्वतः पुरे हालते. Swish swish swish. Open and shut बघा कसे करत pillu. Open and shut, open and shut, all through the town कर ना. काय ते ना जॉनी जॉनी लागले, तो करतो ना ओपन your mouth, हा हा हा, ते पण करते ती. आता केल्यानंतर आहे बघूया. Let's see. ते बघा. No papa, no papa.
So तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज वडापाव आहे. वडापावची तयारी चालू झाली आहे. बटाट्याची भाजी करून घेतली, कमी तेलात करून घेतली, कारण का मग ते बाइंड व्हायला प्रॉब्लेम होतो. सो भाजी होईपर्यंत, थंड होईपर्यंत दीपक इथे pillu ला खेळवते. pillu पण दीपकसोबत, दीपक घरी असतो ना तेव्हा मला टेन्शन नसतं pillu ला सांभाळायचं. कामं माझी पटपट होऊन जातात. आणि तिथे ती दोघं खेळतात. pillu काहीतरी ओपन अँड क्लोज, ते विंडोज आहेत पझलची विंडो आहे ती ओपन अँड क्लोज करणं तिचं <clears throat> चालू आहे. माझी बटाट्याची भाजी आहे ती रेडी झाली आहे, थंड करत ठेवलेली. सो आता त्याचे वडे करून घेईल नॉर्मल साईजमध्ये. आणि घरी केल्या ना की खूप खायला होतं, मला तर जास्त नाही जात. सध्या मी तुम्हाला बोलली डाएटवरती आहे, त्याच्यामुळे मी हार्डली 2 खाल्ले आणि एक जबरदस्ती तिसरावाला खाल्ला बस, बाकी जास्त खाल्लं नाही. सो वड्यांचा शेप देऊन त्याचे पटकन वडे करून घेईल. आणि pillu ला तर मी आज भरडी भरवणार होती, कारण का दीपक मंदिरमधून लेट आला आणि मग सगळ्यालाच लेट झाला. सो इथे माझे वडे आहेत ते बनवून झालेत. अगदी मी तुम्हाला सांगते 12-13 झाले असतील, पण ते सगळे संपले, कारण का दीपकला भयंकर वडापाव आवडतो, त्यांनी खाऊन टाकले ते सगळे थोडे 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 करून. आणि आता मी त्या चटणीची प्रिपरेशन करते. तुम्ही जर चटणी घरी करत नसाल ना तर करत असाल ना तर एकदा अशी पण ट्राय करा. बेसनचं पीठ आपण जे भिजवतो वड्यांसाठी ते थोडंसं तेलामध्ये असं सोडून द्यायचं, जसा चुरा बोलतो ना आपण त्या टाईपमध्ये. आणि मग त्याला तेलामध्ये नीट असा परतून नाही काय बोलू शकता, तेलामधून नीट काढून घेऊ शकता अगदी ब्राऊन होईपर्यंत.
सो अशा प्रकारे त्याला हाताच्या साहाय्याने आपण थोडे छोटे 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 असं बेसन सोडून द्यायचं आणि मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत त्यांना तेलामध्ये तळून घ्यायचं. जेव्हा तुम्हाला वाटेल की तेलामधून हे म्हणजे क्रिस्पी झाले, त्याच्यानंतर त्यांना काढून घ्यायचं. असं 2-3 बॅच करायचे, अगदी जास्त करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगेलच. सो अशा प्रकारे मी हे भाजून तळून घेतले. आणि आता काय करायचं, लसूण घेतले मी, लसूण थोडंसंच घेतले, मला सोलायला खूप कंटाळा आलेला, सो थोडं घेतलं. लसूणचा फ्लेवर चांगला येतो चटणीत, त्यामुळे तुम्ही थोडंसं जास्त लसूण घ्या अजून. आणि थोडंसं खोबरं घ्यायचं आहे किसलेलं, किसलेलं घ्या, अख्खं घेऊ नका. मग ते तुम्ही जास्तच मिक्सर केलात ना, मग ते चटणी एकदमच हे होईल. खोबरं घ्यायचं आहे किसून आणि त्याच्यानंतर थोडंसं अगदी एक मूठभर घ्यायचं आहे आणि खोबऱ्याची क्वांटिटी कमी घ्यायची आणि आपलं चुरा असतो ना बेसनचा आपण काढलेला, त्याची क्वांटिटी जास्त घ्यायची. सो अशा प्रकारे एका मिक्सरमध्ये काढून घ्यायचं ते आणि खरोखर तुम्हाला सांगते एकदम मस्त लागते. बाहेरची चटणी असते ना तशीच सेम लागते. आणि आता ह्याच्यामध्ये आहेत ना आपले घरचे मसाले थोडे ॲड करायचे, सगळे नाही ॲड करायचे, थोडे मी तुम्हाला सांगते ते ॲड करा. लाल तिखट आहे ते ॲड करायचं. ऑलरेडी मी बेसनमध्ये टाकलेलं, तरी पण थोडंसं अजून जर असं झणझणीत हवे म्हणून आपण वरून टाकतो ते. आणि नंतर मी फक्त गरम मसाला टाकला आणि जिरे पावडर टाकले बस. आणि आता ह्याला मी ग्राइंड करून घेईल आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ग्राइंड करून घ्यायचं. अगदी सेम बाहेरसारखी चटणी लागते, तुम्ही करून पहा. आणि फ्रीजमध्ये स्टोअर केलात ना तरी पण राहते आठवडाभर, माईट बी हां आठवडाभर राहू शकते ही चटणी. मी जास्तच केली कारण का म्हटलं डाळ भातसोबत कधी कधी भाजीसोबत वगैरे मस्त लागते. सो अशी ही चटणी माझी आहे ती आता रेडी होईल. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. सो आता माझी आहे ती चटणी रेडी आहे. तुम्ही बघता अगदी मस्त लागते ही चटणी. पॅटीससोबत, वडापावसोबत, भजीसोबत तुम्ही इन्स्टंटली करू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत, पटकन होऊन जाते. सो अशा प्रकारे ही चटणी माझी रेडी आहे. आणि फक्त मोकळी मोकळी झाली, असं पण नाही एकदम चिकट अशी चिपकली आहे, घट्ट झाली, अगदी सुटसुटीत मोकळी मोकळी बोलतो ना त्या टाईपमध्ये झाले. ह्याच्यामध्ये ना तुम्ही तीळ पण घालू शकता. आता थंड वातावरण असताना मग तीळ थोडंसं घातलं की बॉडीमध्ये उष्णता राहते आपल्या. सो हे तयार झालं आहे. आता पटकन वडे तळून घेईल मी. आणि बघता किती मस्त झाले चटणी मीठ आणि टेस्टला पण चांगली लागते. आपण सेम बाहेर भेटते ना आपल्याला, सेम तशीच लागते ही चटणी. सो आता पटकन वडे वगैरे तळून घेते. आता पहिलं मी दीपकला देईल, नंतर मग मी जेवेल, कारण का pillu ला भरवल्याशिवाय मग मी खाणार नाही असं ठरवलेलं, कारण का खाल्लं की नंतर हेवी होऊन जातं, मग कंटाळा येतो. सो पहिलं दीपकचं आहे ते रेडी करून देते, कारण का त्याचा उपास होता आणि त्याला भूक लागलेली. सो पटकन वडे वगैरे तळून घेतले. नंतर पाव आहेत त्यांना बटर लावून थोडंसं फ्राय करून घेतलं, शेलो फ्राय नाही गरम करून घेतलं. तुम्ही पण घरी वडापाव करत असाल ना तर बटर लावून कधी ना पाव गरम करा आणि मगच खा, खूप मस्त लागतात, जरा टेस्ट वेगळी येते.
सो हे पाव वगैरे भाजून झाले, आता दीपकला वगैरे देईल, त्याला हवे तेवढं तो खाईल, नंतर मग मी बाकीचे खाईल. सो आता मी सो इथे आमचा वडापाव रेडी आहे. वडापाव पावमध्ये मस्तपैकी चटणी टाकली जी घरी केलेली आहे ती, त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकायचा, वडा टाकायचा आणि रेडी टू ईट. आणि घरी केलं ना की खूप सारं खाता येतं. आणि आता सध्या तरी पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ना खूप साऱ्या माशा इकडे तिकडे फिरतात, बाहेरचे जे पदार्थ असतात त्याच्यावर वरती, त्याच्यामुळे घरी केलेलंच प्रेफर पडतं. सो मी घरी केलेलं आज टेम्पटिंग होत होतं म्हणून. सो आता वडापाव रेडी आहे, आम्ही पण एन्जॉय करतो, तुम्ही पण नक्की ट्राय करा वडापाव. आता दीपकला देईल, नंतर मग मी खाईल. जसं वडापावची डिश नेली तशी pillu लगेच आली, तिला वाटलं काय आहे काय नाही, तुम्ही बघताय तिची घाई एवढी ना, म्हणजे असं वाटतं कधी ती सगळं खायला लागेल आणि मी तिला कधी सगळं देईल. आणि मगाशी दीपक आणि ती खेळत होती ना, ते हे खेळत होती ओपन अँड क्लोज, ते तिला शिकवलं आहे ना, ती बरोबर तेच करते. आणि तिच्याने ते ओपन झालं नाही ना की ते आपल्या हातात देते. ती बघा माझा हात घेते आणि बोलते आता ते ओपन करून दे. म्हणजे ना ती इतक्या इतक्या छोट्या छोट्या मुमेंट आता सगळ्या करायला लागल्या ना की ती दे घे मला दे ते आण, म्हणजे असं तिला बोललं ना की ते जी गोष्ट असते ना ती घेऊन येते ती. सो आता सगळं झालं, दीपकचं खाऊन झालं आणि pillu ला मी आज केलेलं भरडी, म्हणजे होममेड सॅरलेक्स. सो आता ते तिला भरवेल. आणि एक तुमच्याजवळ छोटीशी क्लिप शेअर करते, ही जी आहे ती वटपौर्णिमेच्या दिवशीची आहे. मी रेडी झालेली, थोडीशी तयारी करत होती आणि pillu ला झोप आलेली, पण तिला माझ्याकडे यायचं नव्हतं. तिने मला साडीमध्ये बघितलं ना तर तिला माझ्याकडे यायचं नव्हतं. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी मला ब्लॉग काही शूट करता आला नाही, कारण का खूप सारी गडबड झालेली. सांगेल कधीतरी काय झालेलं. आणि pillu माझ्याकडे येत नव्हती साडी घातल्यामुळे. सो चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि रेसिपी आहे तुम्हाला ज्या दोन मी शेअर केल्या त्या नक्की ट्राय करा. चला बाय.